मतलब गिरेगा तो नहीं ना?
नहीं नहीं नहीं, ये देखो, जब ऊपर करोगे जब भी करेगा, वो खाते नहीं करेगा ना। आप चाहिए तो फिर नीचे डबल टेप ला के चिपका लेने का खाली, वो गिरेगा नहीं जब तक ऊपर नहीं करोगे, जब तक नहीं गिरेगा।
तोंड धुते वेळ ते हे दिसेल मला. बस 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 बस, झालं. तिकडे लावा तिथे बाथरूमच्या तिथे, आपल्या दरवाजाच्या बाजूला. तो
पक्का?
हा, पक्का लाव.
कारण की याचं इथेच होतं तर आपण मग हे वाला काढून ये वाला ही निकाल के उधर लगा सकते हैं दीवार पे, ये जो बटन है.
हाँ, लग सकता है।
लगा सकते हैं. तुला फायनल वाला पण बसून झाला.
साई.
Thank you.
तर असं काही जेवण तयार झालेलं आहे. हर्ष गेला जिमला, तोपर्यंत रेडी वगैरे सगळं जेवण झालंय आणि त्याचबरोबर घरातली छोटी मोठी कामं पण झालेत. आणि हा असा लाड, तुम्हाला माहीतच आहे, घरामध्ये आपलं लहान बाळ असेल तर घरात किती पसारा होतो आणि तसाच माझ्याही घरामध्ये होतो सारखा सारखा. Buggu, सारखं नसतं ते हलवायचं, सारखं नसतं हलवायचं ते. तिथे मी ठेवलंय ना, तू तिथेच ठेवून देते का? मी ठेवून देते. असं काही तिचं ते Mat आहे. लादी खूप आजकाल गार असते, तर मी विचार केला की तिला ते Mat आणा, जेणेकरून त्याच्यावरती ती खेळत बसेल आणि त्याच्यावरती झोपायला, कारण का तिला आजकाल ही सवय लागली, तिला सारखं सारखं त्याच्यावरती ते खेळायचं, झोपायचं, बसायचं, या गोष्टी ती करत असते. म्हणून मग मी ते कार्पेट मागवलंय. त्याचबरोबर तुम्हाला हर्षने तर दाखवलं असेल, हा इथे त्याने मिरर लावलेला आहे असा. ठीक आहे ही स्पेस, म्हणजे कोणी बाहेर जाते वेळी किंवा आम्ही दोघेही बाहेर जाते वेळी पटकन असं आरशात बघून जाऊ. आणि तसंच बाथरूममध्ये सुद्धा लावलेले आहेत. बाथरूममध्ये खूप दिवसापासूनचे होते लावायचे, तर साबण वगैरे तसंच स्पेस राहतो ना. तुझी बॉटल बेडरूमच्या मध्ये ठेवली तिथे, ती घेऊन ये समोरच.
मग ते <clears throat> धुवायला वगैरे लागतो म्हणून तो लावलाय. अजून छोट्या मोठ्या गोष्टी घरामध्ये खूप करायच्या आहेत, हळूहळू करतोय आम्ही, सगळ्या एकसाथ नाही होत, कारण का काही वेळा कन्फ्युजन पण होतं, आपण इथे करू तिथे करू असं. मग नंतर नेक्स्ट डेला आपण बघतो तीच गोष्ट तिथे वाटते, हां ही छान वाटली असते, पण थोडा विचारपूर्वक सगळ्या गोष्टी करतोय. आता मी भाव्याला जेवण भरवून घेते, तिला पण भूक लागली असेल तर तिला भरवून घेते आणि मग तो पण येईल, मग तो पण फ्रेश वगैरे होईल, तो पण जेवून घेईल. मला अजून एक भाकरी बनवायची आहे त्याच्यासाठी, भाकरी बनवून.
आजचं सेशन झालं फ्रेंड्स जिमचा. लिफ्टने जाण्यापेक्षा आज आपण चाललोय स्टेअर केस. आज म्हटलं जाऊ दे, मंडे खातो आज अंडे जरा. जिम विमला जाऊन आलो जरा एका महिन्यात, बघू जरा, बघू काय एक्सपेक्ट करून स्वतःकडून. बट आज ज्यांच्याकडून मला अंडे खायचे होते ते ब्ल्यू कलरचा ठेला तेच बंद आहे. त्या घरी तर नको बनवायला, because मंडेला मी ॲक्च्युअलमध्ये नाहीच खात, त्यामुळे आज त्याच्याऐवजी घेऊ पॉपकॉर्न. दो देतो. आज घरी पण शिड्यांनीच जाऊया प्रॉपर चालत, नो लिफ्ट.
काय म्हणते?
हो बेटा, माझी पाठ सोड ना बेटा, माझी खांदे सोड ना. तुम्हाला मसाज नाही करणार? जा कट्टी. अच्छा, पहिले जेवण घे, नंतरला करशील मग. दादा ती जेवती. कशात काय नसतं ना, तेव्हा ही पोरगी नवीन काहीतरी घेऊन येत्या आरामात. आता मी पण बसलेलो आतमध्ये देतं तिकडे बघत होतो जरा काय मिल काय नाही ते. ते इथे तिथे इथे तिथे जेवताना सगळं पळत येते, सारखी उठते बसते. घ्या, काय केलं आता?
ओठ फोडला नाही.
असे फटके द्यायचं मन करताना Buggu तुला या गोष्टीसाठी. बघ ते कसं दिसतंय ते होट फुटलेला.
होतं ते थोड्या वेळाने नॉर्मल होईल हर्ष.
दाखव बेटा, इकडे बघ. दुखतंय, दुखतंय तुला? करशील पळत, पळशील या रूम मधून त्या रूम मधून पळशील असं? जिथे जागा कमी आहे तिथे पळापळ करशील?
सांगू तुला मी, चालायचं, पळायचं नाही बघू, चालायचं. पळाल्यावर काय होतं बघितलं ना, असं लागतं ना, म्हणून चालायचं. ठीक आहे, आता मी बर्फ लावते त्याला, नाही तर मग डॉक्टरकडे जावं लागणार. डॉक्टर मग काय करतात माहिती आहे ना, इंजेक्शन देतात.
जावंच लागणार. तिला पाणी प्यायला बोल थोडंसं, ते रक्त येत आहे.
नाही नाही, रक्त नाही येत आहे
दाखव. येत आहे बाबा. बेटा वरती बघ.
दाताच्या इथून, नाही येत आहे हर्ष, फक्त ओठ, हा दात आहे ना त्याच्या ओठाला लागलाय तर ओठ फुटलाय.
हा बेटा, हा दाखव. रक्त नाही येत आहे ना?
ओठ फुटलाय म्हणजे ते रक्त नाही येत आहे, लागतं ना तो, तसं झालंय ते.
तुम्हाला बघू तरी दे, गपचूप बसूच देत नाही मी ना. खरं पप्पा मला बोललेले की आता हे ना ह्या म्हणजे अगोदरच बोललेले पप्पा, पण अजून काही बऱ्याच जणांकडून मी ऐकलेलं की ना हळूहळू जसे वाढतात ना खूप लक्ष द्यावं लागतं, सारखं सारखं. कधी काय करतील ना सांगता येत नाही. काहीच नाही, एकदम नॉर्मल डे चाललेला, एकदम हलका फुलका ॲज युजल.
हे बस,
बट हे
असं पकड, धर. तू आ कर, तू आ कर. आता आता दाब. हा.
आईस्क्रीम आहे का आपल्याकडे?
हाय, खाते आईस्क्रीम? कप आईस्क्रीमचा तो दे.
थोडंसं तिला पाणी प्यायला सांग यार. डोक्यावर नाही पडला ना बाळा तू?
कुठे पडली? बेडच्या इथे पडली. कशाला गेली मग तू ते? तू सारखी इथे घसरून पडतेस ना ह्या सगळ्या गोष्टींसाठी, म्हणून Mat मागवली, जेणेकरून काय ते ह्याच्यावर पडशील ना हे लागणार, अशी जाड म्हणून ती मागवली.
हा, तिथं जाऊन तिथं तिने बिझनेस नवीनच खोलला, तिथं पडायचा. ही ॲक्च्युली लाईन मराठीमध्येच सूट करते. तिथे जाऊन तिने उद्योग मांडला पडल्याचा. ठीक आहे ना? हात नाही हलत आहे ना बाळा तुझा? हा दात थोडा आत गेलाय का? दात जर हलत असता ना बटूक, मी तुला एक चपाटा दिला ना मगाशी, 4 दिले असते, 4. ठीक आहे, तुला लागलं ना एवढं लक्षात ठेव की नीट तर करणार गोष्टी, पण तुला वेगळे फटके भेटणार मम्मा डॅडा करून, म्हणून तसं वागायचं पण, समजलं ना? बघा फ्रेंड्स, हे बघा, दाखव बेटा, वरती बघ, वरती बघ. मला वाटलं दात हलला की काय, म्हणून मी एक टच ठेवून दिला Bugguला.
आता चाव चाव.
होत आहे ना बेटा, जळजळ नाही होत ना? अरे आरशात जाऊन बघ कसं झालंय, सुजून बसलंय. गपचूप नाही बसू देत यार ना पूजा, सारखी काय ना काहीतरी, स्वतःला तरी नाही तर आम्हाला तरी, खास करून तिला. गप बसायचं पाहिजे, गप शांत बसून खेळ, असं मस्तपैकी अभ्यास कर, हे कर. आणि आम्ही कमेंट पण वाचली, झाले 2 दिवसाचे नाटके शाळेचे, बाबा ती रोज चालू आहे, पण रोज जर ब्लॉग मध्ये शेअर केला तर परत कोणतरी बोलेल आम्ही काय आता रोज तेच बघायचं, म्हणजे काय करायचं बरं?
तेच बघायचं का मग बोर होणार.
म्हणजे इथून आम्ही असं जरी केलं तरी तसं बोलतात, तसं जरी केलं तरी असं बोलतात. कमॉन यार, जाऊ दे, आपल्याला ब्लॉग इम्पॉर्टंट, आपल्याला रिस्पॉन्स देणं इम्पॉर्टंट नाहीये एवढं निगेटिव्ह कमेंट्सला. बट येस, तिची शाळा रोजच चालू आहे, कधी सकाळी, रात्री, कधी ती स्वतःच बसते, पण ते दर दिवशी नाही शेअर करावं असं वाटत.
ऐक ना, तू स्कूल बद्दल इन्फॉर्मेशन काढायला सांगितले, काढली?
ऑनलाईन बघितलं मी जाऊन आता ना, तिचं ऑनलाईन पण ॲप्लिकेशन आहे आणि ऑफलाईन पण आहे. एकदा ऑफलाईन उद्या जाऊन फी स्ट्रक्चर आणि हे ते सगळं समजून घेतो, काय काय करिक्युलम ते सिलेबस असणार आहे.
तू केळे किती डझन आणले? एक डझन आणले?
अर्धा खराब होतात ना ते ठेवून ठेवून. Bugguसाठी अर्धा डझन हे आणलेत, इलायची केली.
हा, मी तुला तेच सांगणार होती, इलायचीच केळी घेऊन ये, ती नको आणूस.
जे पण मी चांगलं करणार असतो किंवा जे पण मी वाईट करतो, पण ते चांगलं काय त्याचा पहिला केलेलं चांगलं असतं, ती माझी बायको मला तेच सांगणार असते, नाहीतर ती पहिला तेच सांगितलं असतं तिने.
मी किती दिवस बोलले तुला इलायची केळी घेऊन ये.
मी तेच मग बरोबरच बोलतो ना. माझी बायको मी जर काय चांगलं केलं तर ती बोलते की मी तेच सांगितलेलं. मी जर काय वाईट केलं पण मी काय दुसरं चांगलं केल्याने चांगलं होणार असतं तर ती बोलते मी तेच चांगलं सांगितलेलं, म्हणजे असं वाईट नसतं झालं. तिचं ऐकलं पाहिजे हमेशा, मग कुठं शांतता राहते करत नाही तर मग मिनटा मिनटाला तोच नाही. आणि ते सगळं चालेल एक टाइम, पण हे बाळाला घरात धावपळ करू नकोस तू. आणि जाऊ द्या फ्रेंड्स, मी घरी येऊन बॉईल केलेच अंडे आणि I think हे झाले असावे कारण की क्रॅक गेला यांच्यामध्ये. आज कित्येक कित्येक तरी वर्षांनी पूजा मंडेला खाणार आहे अंडे.
हा हा, तेच विचारायला फोन केला होता. आता तुम्ही फोन केला तर या मॅडम पडलं होतं, त्याच्यामुळे मला फोन उचलायला नाही भेटला. पडल्या तिथे बेडच्या तिथे, तर जरासं ओठ सुजलंय.
तुझ्या दयामावशीसोबत बोलून घेते ते राशन कार्डबद्दल, तिकडचं नाव कट होणार, मग आपल्या इकडे नवीन राशन कार्ड बनेल त्याच्याबद्दल. चला अंडे खाऊन घेतो, फ्रेशअप होऊन घेतो आणि मग कंटिन्यू करू. The count of 3, 1 2. अगोदरच कंटिन्यू करतोय आपण कारण की एक ट्विस्ट आलाय. मला एक सजेशन भेटले की मंडे, ट्युजडे आणि कधी
थर्सडे.
थर्सडे एगच्या ऐवजी काय दूध आणि बनाना पण आणलंय मी, है ना, ते शिकरण टाईप करून ते पिऊ शकतो.
हा,
आणि मग आता जे बॉईल केलेले अंडे आहेत ते कोण खाणार आहे? बजूट फुटलेल्या ओठाने. तू नाही खाणार अंडे?
मी तर आता किती दिवस खाल्लंच नाही, तुला पण माहित आहे का?
अरे तुझं ते चालू आहे. मग मी आंघोळ केले चालेल मंडेला?
तुझी मर्जी, नाही केलीस तर वर्ष.
आंघोळ तशी सकाळी केली आहे मी, आता मी थंड पाण्याने करायला चाललोय परत.
आणि त्याचं काय झालं त्या बाबा तू
अरे मी काय, हे नको, हे नको, हे नको, हे नको करत जाऊ.
तू एक
असं वाटतं खूप पिढ्यान पिढ्या तिला काहीतरी त्रास होता.
एक मिनिट, तुझ्याच बाबतीत का प्रॉब्लेम आहे हा? कोणत्या गोष्ट टायमावरती नाही होत का?
होतो माझ्या बाबतीत प्रॉब्लेम होतो, होतं माझ्या बाबतीत होतं तसं.
मग तेच तर, मग तेच चेंज
आता किती वेळा पाठी लागू मला? एकतर एकदा काम झालं ना समोरच्या सोबत, परत कॉन्टॅक्ट करायला हे छोटं मोठं बाकी ते छोटं मोठं मला नाही आवडत ते.
नाही झालं काम. काय काम झालं? काय काम झालं?
गिझर आणला त्यांनी, मला प्रॉमिस केलं की सर 2 दिन में आपके पास आ जाएगा.
हा, आला.
तो आता नाही आला तर मला सारखं सारखं फॉलोअप घ्यायला, सारखं सारखं विचारत बसायला मला नाही आवडत. ते अप्रोचच करायला वाटत नाही.
मग ठेव वर्षभर तिथेच ठेव.
पण केला ना एकदा, एकदा तू बोललीस ना.
तू काय बोललास नाही, मीच बोलले.
मी नाही बोल, तू बोलतेस तर मी पण बोलू त्यांच्याशी, पूर्ण कन्फ्युजन.
गीजर परचेस किया था 28 नवंबर को और उसके बाद उन्होंने इंस्टॉलेशन पे आए नहीं है.
अभी तक कोई टेक्नीशियन विजिट नहीं हुए हैं इंस्टॉलेशन के लिए?
नहीं नहीं नहीं.
करने का आज ही का टाइम दीजिए, एक बार चेक करके अपडेट करवाते हैं।
मैंने दोपहर को भी एक्चुअली दोपहर को भी मैंने कॉल किया था. दोपहर को मतलब इन the sense 12-1 बजे. तो उस टाइम भी उन्होंने बोला था कि मैं आज टेक्नीशियन अरेंज करती हूँ करके, लेडी थी कोई. बस स्टिल अभी 6, 7, 6:30 बज गए, अभी भी कोई आया नहीं. फिर मुझे कल का टाइम फिर मिलेगा, कल वापस से मैं कॉल करूँगी, फिर वापस से बोलेंगे शाम तक मैं करवा देता हूँ, शाम फिर वापस ऐसे 2 दिन वैसे ही चले गए.
मैम, ऐसा नहीं होता है, आप हमें आज ही का टाइम दीजिए, तो आज ही के दिन अपडेट कराना चाहेंगे, वेट कीजिए.
या फिर मुझे कंप्लेंट फिर डालनी है उसके रिगार्डिंग.
आप हमें आज ही का टाइम दीजिए, चेक करके अपडेट कराना चाहेंगे आज ही के दिन में.
ठीक है. काय?
परत जेवण सोडून ती पोरगी आता तिकडे गेली. कशाला? अच्छा, ती बघतीये बघतीये कसं फुटलंय ते. कुठे लागलं बेटा तुला? मला ते दाखव पहिला. तू पडली कुठे? एवढ्या सगळ्यात पडली कुठे? मी तिथे बसलेलो बॅल्कनीत आरामात. कुठे? ह्याच्या कुठे कोपऱ्यावर नाही पडली ना बाळा? पक्का की असं कॉर्नरवरती, त्या कॉर्नरवरती नाही ना? आता परत पडणार ना बेटा इथून? नाही पडणार ना परत? अरे बापरे, बेटाच्या होट बघा, दाखव बघा कसं होऊन बसलाय. काय केलं ते बेटा तू यार? जेवण चालू आहे ना तिकडे, लगेच मम्माच्या बाजूला जाऊन बसायचं. जेवणात जर परत मांडी घालून तिच्या पुढे बस जेवायला.
आता धावायचं नाही बेटा. हा, लागतं ना थोडस?
थोडस नाही, खूप लागलेलं मम्मी. तिचं होट आता पूर्ण एक हे झालंय.
कसं लागलं बाबा? आ बापरे, अरे किती सुजलाय बाबा. कसं काय बेटा, कसं काय तू करते? हा, असं नको करू बाळा. हा,
ती कुठं पडली ते दाखवते.
शांत नाहीये बेटा, सारखी धावपळ चालू आहे त्याची. हा?
इथे पडली ती दाखवते.
आई, पायाला पण दिसतंय.
पायाला तर इस्त्रीचा चटका लागलाय.
तू थोडी शांत बस ना बाळा. हा, बघ कशी पाय फिरवते. हा हा, तू जेवली का?
आजीला पण माहिती त्यांनी आज डाळ भातच खाल्ला असेल. पाहिलं वेळेस मस्तपैकी जेवणामध्ये आहे बटाट्याची भाजी, दोन बाजरीच्या भाकरी.
हा, व्हिडिओ नाही पाठवला बेटा, आम्ही बघत होतो कारंजी.
नाही, अरे आता एडिट करेल अर्धावर. 10 मिनिटाचं झालंय, आता 10 मिनिटाचं बाकी एडिट करायचं, ते करतो आणि अपलोड करतो.
मग फ्रेंड्स ना तू दिसली तर पाहिजे. कुठे दिसते? हा दिसते, ते बघ, दाखवते कसं लागलंय बघ.
कॅमेऱ्यावरून हात तर काढ. सांग फ्रेंड्सना कसं लागलं, तोंडाने सांग त्यांना, त्यांना दाखवून थोडी करणार, तोंडाने बोल.
मस्तपैकी भात, बटाट्याची भाजी हे, आणि मी दुपारी ॲक्च्युली कारल्याची आणि जवसाची चटणी घेतली होती, ती बाकी राहिलेली, ती खाणार आहे. आणि डाळ बघ किती मस्त दिसते आज डाळ. आता एखादीला मस्तपैकी सिरीज लावतो आणि सिरीज बघता बघता जेवण करतो. पूजा इतकं मन लावून बिग बॉस बघते ही पूजा, की असं वाटतं तिला असं एकदम काम लागलंय सिरियस, इतकं सिरियसली बघते. आणि ती मला भाव्याला दोघांना ओरडते बिग बॉस बघताना. इतकं काय म्हणजे बाकीचं काहीच नकोय. मग दाखवते की तोंड बघा फक्त आणि डोळे बघा कसे निरखून बघते तिला. एकदम असं वाटतं की ते तिचं मेन आयुष्याचं ते बघणं हे मोठोपेक्षा मोठी गोष्ट आता काय असेल माहित नाही, बट एकदा बघा आणि तुम्ही सांगा की तिला किती सिरियसनेस आहे ते बघण्यामध्ये. इकडे चालू आहे बिग बॉस, इकडे चालू आहे मस्ती. मग ओरडा खाते आता. तिला टीव्हीचा आवाज तिला ऐकायलाच येत नाही हिच्या अशा ओरडामुळे. आणि ती बेडरूम मध्ये पण बसणार नाही जिथं आम्ही दोघं बसू किंवा जिथं कोणता माणूस कोणत्या कामात सिरियस असेल ना, ही तिकडे जाऊन मस्ती करणार. उठ बेटा उठ, मी झाडू मारायचं आहे. झाडू मी जमिनीवर मारू की तुला मारू झाडूने? शांत बस, शांत बस, मम्मा टीव्ही बघते ना.
जरांगी असं करा बघू असं.
तर येस, इतका वेळ दिलात आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Victory,
तोंड दाखव बेटा, विक्टरीचं तोंड दाखवा कसं लागलंय ते. टोक थोडंसं रेड रेड झालंय पूजा आतून, ते जीभ लागले ना.
मेरी क्रिसमस असं बोल, मेरी क्रिसमस.
1 तारीख आहे आज,
ती हॅपी दिवाळी बोलते, त्यापेक्षा हा डिसेंबर महिना मेरी क्रिसमस बोललेलं चांगलं ना.
राईट?
बघ, मेरी क्रिसमस.
असू द्या. तर स्नॅपचॅटबद्दल स्पॉटलाईटमध्ये मी काहीतरी विचार करतोय चालू करायचा. बघू, दोघांचं तो दोघांचं, or it will be my solo one, because पूजाचं तर ऑलरेडी आहेच, आता माझं बघायचं आहे.
मी हर्षला आता एक चॅलेंज देणार आहे because
बेटा हळू.
मी ते काम आता करायला जाणार. सो मी असं म्हटलं की ते काम मी हर्षलाच सांगते, त्यात म्हणजे त्याच्यामध्ये मी हर्षला चॅलेंज देते.
नाही नाही, नको.
जर हर्ष ते चॅलेंज विन झाला तर उद्याच्या उद्या हर्षला मी काय घेऊन देणार? काय घेऊन देणार बरं?
काय PS5 55,000 आलाय.
Gym bag.
जिम बॅग ठीक आहे, मग थोडे दिवस मी ब्लूवाली वापरेल. काय काय काम काय सांग ना सर मला. चॅलेंज विलेज आणि हे आणि ते.
चॅलेंज.
चॅलेंज नाही, काम सांग गपचूप. मला तसलं गोल लपेटा करून असं हे सगळं करून नाही सांगेल. स्ट्रेट फॉरवर्ड सांग, काम काय?
चॅलेंज.
चॅलेंज नाही, काम सांग. बाब्याला झोपवायचं आहे.
चॅलेंज. आणि तू उभा का मोबाईल पकडलाय?
ते उभ्यामध्ये पण व्हर्टिकल शूट होतं ना, सॉरी, असं हॉरिझॉन्टल शूट होतं ना. बेटा, मी काढून दिला असता. फ्रेंड्सला गुड नाईट बोल. भेटूया उद्या. Take care. हा फ्रेंड्स, तुम्ही पण झोपा. फ्रेंड्स, तुम्ही पण झोपून घ्या. बाब्या झोपायला चालली. जावा. हा, किती वाजले? बाप रे, 2 वाजले. हा फ्रेंड्स, प्लीज जावा आता, झोपा लवकर. हा झोपा, 3 वाजले रात्रीचे. पहिला तू जाऊन झोप जा तिकडे, जा जा लवकर, पटकन पळा.